Radhe Radhe. सकाळची देवपूजा होऊन पहिली सुरुवात मसाला सांडण्यापासून, मसाल्याचा डब्याच डायरेक्ट खाली आला, तिथून सुरुवात केली होती. वांग्याची भाजीचीच रेसिपी दाखवणार होती, तेवढ्यात असं काय झालं ते काही दाखवणं झालं नाही. आणि स्वयंपाक माझा झाला होता. मग त्यानंतर मुली गेल्या, त्यांच्यानंतर मी भांडे वगैरे घासून घेतले. आणि हे ना बघायला जेवढं सोपं वाटतं ना तेवढंच करायला खूप अवघड जातं. आणि एकदा मुली गेल्या म्हणजे कसं त्यांचं काम सगळं व्यवस्थित करून दिलं, टिफिन वगैरे बांधून दिला किंवा मग त्यांना जेवायला दिलं, हे सगळं झालं ना मग आपलं काम आणि आपण आहोतच. मग त्याच्यानंतर मी घरी, त्याच्यानंतर मी एकटीच राहते, सगळे ज्याच्या कामावर जातात. मग मी पण किचन वगैरे क्लीन करून घ्यायचा. आणि हे माझं म्हणजे रोजचं सगळ्या स्त्रियांचं रोजचंच काम असतं. तर आणि घरी घर कसं असतं ना, व्यवस्थित आपण क्लीन केलं का मग जास्त क्लीन करायची गरज येत नाही, जसं की दिवाळी असं कुठल्याही सणांना. तसं मी खास करून एवढा पसारा होऊ देत तर नाही, पण तरी आपल्याला एक इच्छा असते की नाही घर खूप स्वच्छ पाहिजे. आणि सकाळी सकाळी आता लोकं आहे ना नवरात्राचं आवरण्याचं किंवा मग दिवाळीचं सरसकट आवरून घेत आहे की नाही बुवा आता दिवाळी पण जवळ येते तर मग चला आवरून घेऊ. पण माझं उलटंच झालं, कोणी आवरतं तर माझ्याकडनं पसारा होतो आहे सध्या. सकाळी सकाळी मसाला सांडून फरचीवर ना पिवळे डाग लागलेले, तर ते काही पुसल्याने निघत नव्हते. मग म्हटलं चला घासून घेऊ, मग तरी निघतील. मग थोडेफार ते व्यवस्थित निघाले. आणि पाय पुसण्यावर पण हळदी हळदीच झाली होती. मग त्याच्यानंतर किचन क्लीन झाला, झाडू मारून घेतलेला होता मी. आणि मग कपडे धुवायला बसली. मग साधारण कपडे वगैरे धुवून झाले की मग शेवटचं काम असतं माझं फरशी वगैरे क्लीन करण्याचं. तर इथं कपडे माझे कंप्लीट झाले होते, सगळं काही दाखवत बसत नाही मी, कारण की खूप मोठा होईल मग बघायला व्हिडिओ. तर मग इथं कपडे वगैरे टाकून घेते मी. आणि कसं असतं ना आपल्या बायकांचं की आपण कितीही काम केलं ना तरी असं बघणाऱ्याला असं वाटतं की काही कामच राहत नाही ना, पण त्यांना काय माहिती एका बाईला किती काम असतं. खूप सारे कामं असतात. आणि हे कपडे माझे रोजचेच एवढे, याच्यापेक्षा आज थोडेसे कमी आहे, दोन तीन ड्रेस, एक ड्रेस तरी कमी आहे याच्यातला, तो म्हणजे यांच्या जिमचा. जिमला गेल्यावर हे कपडे चेंज करतात आणि दुकानावर गेले असतात तेव्हाचा. तर असे दोन ड्रेस त्यांचेच असतात. मग त्याच्यानंतर हे सगळे कपडे, आणि मग म्हटलं चला तुम्हाला माझ्या घराच्या मागचं बॅकग्राऊंड दाखवून द्यावं. तर खूप सुंदर आहे, नदीला पाणी आहे, एक मंदिर आहे खाली, एकदम छान असं. मग त्याच्यानंतर ना वरच्या रूमांची ना मी फरशी वगैरे क्लीन केली, झाडू तर आधीच मारून गेलेली असते मी. मग तसंच वरूनच पुसत पुसत खालीपर्यंत येते. मग खालचंच घर फक्त पुसायचं बाकी असतं, तर ते पुसलं गेल्यानंतर मग साडीवर जो मसाला वगैरे सकाळी सकाळी सांडलं गेलं होतं ना, साडी काही व्यवस्थित दिसत नव्हती, मग ती चेंज केली. Radhe Radhe.